नमस्कार मित्रांनो, आजचा दिनविशेष या सदरामध्ये सर्वांचं मनपूर्वक सहर्ष स्वागत. दररोजचा दिनविशेष पाहण्यासाठी तसेच नवनवीन शैक्षणिक व्हिडिओ पाहण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करा. आजचा दिनविशेष एकोणीसशे आठ देशाचे दुर्दैव हा जहाल अग्रलेख लिहिल्याबद्दल लोकमान्य टिळकांना सहा वर्ष काळ्या पाण्याची शिक्षा ठोठावण्यात आली. एकोणीसशे तेहतीस विली पोस्ट या वैमानिकाने सात दिवस अठरा तास एकोणपन्नास मिनिटे या विक्रमी वेळेत विमानातून पृथ्वी प्रदक्षिणा पूर्ण केली. एकोणीसशे चौवेचाळीस पोलंडमध्ये कम्युनिस्ट राजवटीची सुरुवात झाली. एकोणीसशे बेचाळीस वॉर्सामधून ज्यूंना हद्दपार करणे सुरू झाले. एकोणीसशे शेहेचाळीस इर्गुन या दहशतवादी संघटनेने जेरुसलेममधील ब्रिटिश मुख्यालयावर बॉम्ब हल्ला केला, त्यात नव्वद जण ठार झाले. एकोणीसशे एकतीस फर्ग्युसन महाविद्यालयाच्या ग्रंथालयात वासुदेव बळवंत गोगटे यांनी सर जॉन हार्ट्समन या मुंबई प्रांताच्या राज्यपालावर गोळ्या झाडल्या. एकोणीसशे सत्तेचाळीस राष्ट्रीय ध्वजाचा स्वीकार करण्यात आला. एकोणीसशे अठरा पहिल्या महायुद्धातील भारतीय पायलट इंदरलाल रॉय यांचे निधन. एकोणीसशे पंचवीस पत्रकार, महाराष्ट्र टाइम्सचे संपादक, लेखक गोविंद तळवलकर यांचा जन्म. धन्यवाद. अशाच प्रकारे नवनवीन शैक्षणिक व्हिडिओ पाहण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करा.